नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर स्वप्नील देवरे, आयुर्वेद व व्यसन विकार तज्ज्ञ, नाशिक. तर मित्रांनो, मी व्यसनमुक्तीची प्रॅक्टिस करतो गेल्या सोळा वर्षापासून आणि व्यसनाच्या संबंधित एक चांगले चांगले जे काही माझ्या लक्षात आलेले पॉईंट असतात किंवा चांगले चांगले व्हिडिओ असतात, हे मी नक्कीच शेअर करत असतो आपल्यासोबत. तर मित्रांनो, माझ्या चॅनल जर आपल्याला आवडत असेल तर कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, तर आजचा विषय असा होता की मानसिक आजारामुळे लोक व्यसन करतात का व्यसन केल्यामुळे मानसिक आजार होतो. तर मित्रांनो, आजच एक माझ्याकडे एक अशी केस आली होती की त्या केसमध्ये त्या त्यांच्या बायको माझ्याकडे आल्या होत्या. तर त्यांचे जे मिस्टर होते, त्यांचे मिस्टर हे सरकारी नोकर होते. सरकारी नोकरीमधून ते रिटायर झाले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की माझे मिस्टर हे दारू जर नाही पिले तर एकदम चांगले राहतात. घरातले किराणा आणणे, दळण दळून आणणे, कपड्यांचे प्रेस, स्वतःचे कपड्यांचे प्रेसला टाकणे, भाजीपाला आणणे, हे सगळे कामं व्यवस्थित करतात. कुठल्याच गोष्टीचा कधी त्रास देत नाही, कधी आम्हाला इरिटेट होईल असं वागत नाही. पण जर कधी ते दारू पिले तर ते घरामध्ये खूप त्रास देतात, रात्रभर झोपत नाही, आम्हाला झोपू देत नाही, आमच्यावरती संशय करतात. आमचे कोणी नातेवाईक त्यांना चालत नाही, आमचे कोणी नातेवाईक आले तर त्यांना घरातून हाकलून देतात. कधी कधी जास्त दारू पिली तर त्यांचा पूर्णपणे ताबा संपून जातो. ते काय वागतात हे त्यांना दुसऱ्या दिवशी काहीच आठवत नाही. परत ते आम्हालासुद्धा घराच्या बाहेर रात्र रात्र बाहेर बसवून ठेवतात. तर असं हे सगळं होतं. तर मित्रांनो, हे असं करण्याचं कारण म्हणजे दारू पिल्यामुळे त्यांच्या मनावरचा ताबा हा पूर्णपणे चालला जातो आणि त्यांना काय करतोय आपण हे समजत नाही. आणि दारूचं कामच ते असतं की पूर्णपणे नशेमध्ये, म्हणजे मेंदूला पण नशेमध्ये ठेवल्यामुळे त्यांना त्यां ते काय करत असतात हे समजत नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या एका केसेसमध्ये जे मनोरुग्ण असतात ते व्यसन करतात, म्हणजे मानसिक आजारामुळे व्यसन करतात, असं पण एक कारण असतं. मानसिक आजारामुळे व्यसन करणारे जे लोक असतात तर ते फक्त दारूचं नाही, त्यांना बऱ्याचशा गोष्टींचं व्यसन कुठल्याही गोष्टीचं लागू शकतं. म्हणजे एखादी हॅबिटचं पण व्यसन त्यांना असतं की ती गोष्ट ते वारंवार करतात. तसं दारू पिणे किंवा ड्रग्स सेवन करणे ह्या गोष्टी पण ते वारंवार करतात. तर आजचा विषय हा आपला असा होता की मानसिक आजारामुळे लोक व्यसन करतात का व्यसनामुळे मानसिक आजार होतो. तर मित्रांनो, हे आपल्याला निश्चितपणे कळालं असेल या दोघं पॉईंटमधले. आणि जर कधी आपल्या असा काही अनुभव असेल किंवा आप आपल्या आजूबाजूला कोणी आपण असा पेशंट बघितला असाल किंवा आपल्या घरामध्ये कोणी असेल तर नक्की आम्हाला कळवा, आम्हाला मेसेज करा आणि याबद्दल आम्ही नक्कीच आपल्याला शास्त्रोक्त माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करू. धन्यवाद.